नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन कापडांचा रियूज करणार आहोत. म्हणजे एक लाल कलरचा आहे आणि एक हिरव्या कलरचा आहे. तर एका ताईंची रिक्वेस्ट पण होती की पाना फुलाचं तोरण दाखवा म्हणून, तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, हे सात बाय सात इंचाची मी म्हणजे पुठ्ठा कट करून घेतलेला आहे, एक पान कट करून घेतलेलं आहे. याचं माप मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून पण दाखवते. तर बघा, हे आहे आपलं सात इंच लांबी रुंदी दोन्ही पण याची सात सात इंच आहे. ठीक आहे. तर यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ते एक फोल्ड करून घेतलेले आहे आणि अजून एक फोल्ड करायची आहे, म्हणजे की आपल्याला हा कपडा फोर फोल्डमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे हा कागदाचा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने फोर फोल्डमध्ये मी हा कपडा फोल्ड केले आहे आणि फोर फोल्ड केल्याच्या नंतर आपण असा थोडासा मध्यभागी फक्त एक अशी घडी मारून घेतलेली आहे, जेणेकरून बघा त्याची साडेतीन इंच आहे. तर मी इथे दोन अडीच ते दोन इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तुम्ही सध्या तरी मी इथे अडीच इंचावर घेतलेला आहे, तसं नंतर तुम्ही चेंज करू शकता ते माप. तर आपल्याला इथं आता फ्लावरचा शेप दे देऊन घ्यायचा आहे, म्हणजे फुलाचा शेप मी इथे ड्रॉ करून घेत आहे. तर बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने मी इथे फुलाचा आकार देऊन घेतलेला आहे आणि त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पाना फुलाचं तोरण कसं बनवायचं ते दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपला फुलाचा शेप तयार झालेला आहे. आता त्यानंतर दुसरा पण कापड म्हणजे कागद अशाच पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे आणि इकडनं आपण दीड इंचावरती मार्क करत आहोत, जिकडनं आपण फोल्ड केलेला आहे त्या साईडने, आणि अशा पद्धतीने आपण इथे पानाचा आकार देऊन घेत आहोत. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण पानाचा आकार देऊन घेतलेला आहे. आता त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत, म्हणजे पान आणि फूल असे आपले दोन आकार कट झालेले आहेत. आता आपण हे ब्लाऊज पीसवरती पण कटिंग करून घेऊ. आणि मैत्रिणींनो, हा जो आपण फुलाचा शेप तयार केला आहे त्या कोणत्याही एका फुलाच्या बाजूने आपण इथे एक इंचावरती एक मार्क करून घेत आहोत आणि इथे मी एक लाईन ड्रॉ पण करून घेत आहे. हा भाग तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊ शकता आणि अशीच आपल्याला मार्किंग करून कटिंग करून घ्यायची आहे. तर अगोदर मी चला पान ठेवून इथे कटिंग करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, हिरव्या कलरचा जो ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी तिथे पानाचा आकार देऊन घेत आहे आणि जो रेड कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे तिथे मी फुलांचा आकार कट करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे मार्किंग करून घेतलेले आहे आणि त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत आणि सेम राहिलेल्या कापडाची पण अशाच पद्धतीने आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे तीन पानं आणि दोन फुलं असे कट करून घेतलेले आहे आणि हे दोन पानं आहे ना डबल डबल कट केलेले आहेत आणि फुलं एक सिंगलच कट केलेले आहेत आणि त्यांची राईट साईड आपण समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. आता अस्तरसाठी पण मी पुन्हा एकदा असा एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता अस्तरसाठी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हिरव्या पानांना हिरवंच अस्तर घेतलेलं आहे हे तीनही पानांना आणि त्यानंतर हे जे फुलं आहेत त्याला पण मी अशा पद्धतीने हे जे अस्तर घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते जरा बघा.
तर बघा मैत्रिणींनो, आपण अशा पद्धतीने अस्तर ठेवून घेतलेले आहे. हे राईट साईड समोरासमोर आहे, सर्वात खाली अस्तर आहे. त्यानंतर इथे पण मी हे डबल घेतलेलं आहे अस्तरसाठी, कारण की हा आपण सिंगल घेतलेला आहे त्यामुळे. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून थोडासा कडकपणा यावा त्यासाठी. तर आपल्याला आता अशा पद्धतीने यावरती स्टिच करून घ्यायचे आहे इथपर्यंत आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. ठीक आहे, पलटी मारण्यासाठी. त्यानंतर पानांना पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत आणि एवढा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत. तर चला मी तुम्हाला मशीनवर दाखवते. तर बघा मैत्रिणी, ह्या राईट साईड समोरासमोर आहे दोन्ही पार्टच्या आणि आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत आणि एवढा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत पलटी मारून घेण्यासाठी. त्याच पद्धतीने आपण या फुलांना पण तशीच स्टिचिंग करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला एका पानावरती करून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी कडेकडेने पानाच्या शेपमध्ये कटिंग करून स्टिचिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हा एक्स्ट्राचा जो भाग आहे अस्तरचा तो कटिंग करून घेत आहोत. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन पार्ट आपण समोरासमोर ठेवून घेतले होते, जे मेन फॅब्रिक आहे ते तिथून आपल्याला कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि हा सर्वात खाली आपला अस्तरचा कपडा आहे आणि हे जे दोन आहेत ते आपले ब्लाऊजचे कपडे आहेत. तर आता यामधूनच मी हा कपडा पलटी मारून घेत आहे, म्हणजे की आपली राईट साईड बरोबर बाहेरून आलेली आहे ब्लाऊज पीसची, जी की आपण अगोदर रॉंग साईड बाहेरून ठेवली होती आणि राईट साईड समोरासमोरून ठेवली होती. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असे पानाचा शेप बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती पुन्हा आपण टॉप स्टिच देऊन घेत आहोत. ठीक आहे मैत्रिणींनो, या अगोदर पण मी तोरणचे चार व्हिडिओ दाखवलेले आहेत आणि हा पाचवा व्हिडिओ आहे. तर तुम्ही ते पण नसेल बघितले तर नक्की बघा, मी तुम्हाला त्या व्हिडिओंची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि इतर या अगोदरच्या व्हिडिओंची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. तर बघा अशा पद्धतीने मी टॉप स्टिच मारून घेतलेली आहे. आता राहिलेल्या सर्व कापडांना पण मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सर्व कापड तयार करून घेतलेले आहे पलटी मारून आणि हे पाचही पॅटर्न आपण तयार करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या बॉर्डरला एक कोणतीही तुम्ही लेस घेऊ शकता आणि ती अशा पद्धतीने पूर्ण बॉर्डरला लावून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण या फुलांच्या पण बॉर्डरला अशाच पद्धतीने ही लेस लावून घेत आहोत. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व पाना फुलांना बॉर्डरला अशी ही लेस लावून घेतलेली आहे आणि हे पाचही पार्ट आपण तयार करून घेतलेले आहे. आता यानंतर इथे मध्यभागी पण मी अशा पद्धतीने एक लेस लावून घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे अशी फोल्ड करून आपण एक अशी ही लेस लावून घेणार आहोत. पानांना पण मी सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने मध्यभागी पण एक लेस लावून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मधली लेस पण लावून घेतलेली आहे सर्व पाना फुलांना. ठीक आहे, मध्यभागी एक पण लेस आपण लावून तयार करून घेतलेली आहे. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो मी इथे गोल्डन कलरचा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी आहे चार इंच आणि लांबी आहे आपली चौतीस इंच म्हणजे थर्टी फोर इंच. बरं यानंतर मैत्रिणींनो मी अस्तरसाठी पण हे चार बाय चौतीस इंचाचा कपडा ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरतीच आपण हा गोल्डन कलरचा कपडा अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत. ठीक आहे, आणि दोनही कडेने आपण स्टिच करून घेणार आहोत. तर मी सेम मापाचा कपडा घेतलेला आहे अस्तरसाठी पण. आता आपण ह्या कडेकडेने स्टिच करून घेऊया.
आणि बघा मैत्रिणींनो, मी राईट साईड म्हणजे खाली ठेवलेली आहे हे गोल्डन कापडाची, जेणेकरून आपल्याला कपडे कपडा पलटी मारायचा आहे तेव्हा त्याची राईट साईड बरोबर बाहेरून येणार आहे. ठीक आहे, तर बघा दोन्ही कडेने आपण अर्धा इंचाची मार्जिन सोडून अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. तुम्ही याऐवजी साडीच्या लेस वापरली तरी पण चालेल. मी सर्वात अगोदर जे एक नंबर toran दाखवलं होतं त्याला साडीची लेसच वापरलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा कपडा पलटी मारून घेत आहे आणि पट्टीने सरळ करून घेत आहे आणि यावरती नंतर आपण इस्त्री पण फिरून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे कडेचे कापड आहे त्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आपण या साईडने पण अशी डबल फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी डबल स्टिच करून घेतलेलं आहे दोनही साईडने. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो मी या पूर्ण पट्टीचं माप मी तुम्हाला सांगत आहे. तर हे भरत आहे माझं साडे एकतीस इंच. ठीक आहे, तर तुम्ही पण अगोदर चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कडेपासून दीड इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. दोनही साईडने मैत्रिणींनो मी अशाच पद्धतीने कडेपासून दीड इंचावरती मार्क करून घेत आहे, जिथे आपल्याला पानं फुलांचा आकार लावून घ्यायचा आहे. तर बघा एक पान एक फूल असं एकाड एक लावून घेत आहे मी, पुन्हा एक पान एक फूल आणि पुन्हा एक पान, म्हणजे कडेकडेला दोन पानं आलेले आहेत आणि मध्यभागी एक पान आलेलं आहे आणि दोन फुलं आलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण इथे अगोदर टाचणी लावून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, मी जिथे आपण दीड इंचावरती मार्क केलं होतं तिथपासून एक पान एक फूल, पुन्हा एक पान एक फूल आणि पुन्हा एक पान अशा पद्धतीने ठेवून घेतले. हे मधलं अंतर तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता तुमच्या हिशोबाने, म्हणजे किती छोटं मोठं ठेवायचं त्यानुसार. आता मी इथे अगोदर टाचणी लावून घेते आणि नंतर आपण यावरूनच स्टिचिंग करून घेणार आहोत. ठीक, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व पाना फुलांना अशा टाचण्या लावून घेतलेल्या आहे आणि आता आपण यावरतीच स्टिचिंग करून घेणार आहोत. तर चला शिलाई मशीनवर दाखवते मी तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अगोदर आपण टाचणी लावून घेतलेली आहे, तर ती टाचणी पण मध्ये मध्ये काढून घ्यायची आणि बरोबर आपल्याला त्यावरतीच स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आपल्या varshafashion, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बरं यानंतर मैत्रिणींनो आपण हे जे स्टिच केलेले आहे पान फुल त्यावरती मी ही गोल्डन कलरची लेस अशा पद्धतीने लावून घेत आहे, म्हणजे जेणेकरून हे पण आपलं कव्हर होईल आणि बॉर्डरच्या दुसऱ्या साईडने पण आपण हीच लेस लावून घेणार आहोत. तर मी ही लेस स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही साईडने गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे आणि हे पण आपलं कव्हर झालेलं आहे जे आपण जोडून घेतलेला आहे तो. आता यानंतर तुम्ही इथे welcome टाकू शकता किंवा शुभ लाभ टाकू शकता, प्लस इथं स्वस्तिक पण काढू शकता. तर मी इथे मध्यभागी एक स्वस्तिक काढणार आहे आणि इकडे welcome किंवा शुभ लाभ असं तुम्ही टाकू शकता. जर तुमच्याकडे अशी पाव इंचाची लेस असेल बारीक कलरची, आता इथं गोल्डन कलर आहे, जर दिसला तर मी लावते आणि नाही दिसला तर नाही लावणार. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही वेगळ्या कलरची घेतली पाव इंचाची लेस तर चालेल, ही अर्धा इंचाची आहे तर ही ते नाही चालणार ती. आपल्याला जर नाव टाकायचं असेल तर स्वस्तिकला चालू शकते ही अर्धा इंचाची लेस, पण नाव टाकायला आपल्याला अगदी पाव इंचाचीच लागेल. किंवा मग आपण अशा कापडाची पण बनवून इथे नाव टाकू शकतो. जसं की मी या अगोदर श्री स्वामी समर्थांचं तोरण बनवलं होतं, त्याला मी कापडाची फॅब्रिकची नॉट बनवून ते नाव टाकलेलं होतं. ठीक आहे, तर चला आता मी इथे नाव टाकून घेते. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे स्केच पेननी शुभ आणि इकडे लाभ असं नाव टाकून घेतलेलं आहे आणि मध्ये स्वस्तिक काढलेलं आहे. आता मी इथे ना ह्याच कापडाची नाडी बनवून हे नावावरती लावून घेणार आहे, कारण की ही गोल्डन कलरची दिसणार नाही, खाली पण आपला गोल्डन कलर आलेला आहे त्यामुळे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने मी कापडाची नाडी बनवते आणि इथे हे नाव लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मी या फॅब्रिकची अशी नॉट बनवून हे नाव टाकून घेतलेलं आहे, शुभ लाभ आणि स्वस्तिक. तुम्ही रेडीमेड नावली लावली तरी पण चालेल, पण मी कापडाचीच बनवली होती याच कापडाची अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला कडेला हँडल लावण्यासाठी, खिळ्याला टांगण्यासाठी इथे मध्यभागी एक आणि कडेला दोन असे मी लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे रेडीमेड नाडी लावून घेतलेली आहे खिळ्याला टांगण्यासाठी मध्यभागी एक आणि या कडेला पण एक. ठीक आहे, तर चला आता मी हे तुम्हाला दरवाजाला लावून पण दाखवते हे तोरण. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे तोरण बनून तयार झालेलं आहे पाना फुलांचं. तर कसं दिसतंय हे तुम्ही पण सांगा आणि नक्कीच या तोरणमुळे आपल्या दरवाजाची शोभा वाढणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे तर त्यामुळे ते आपल्याला खूप आवडतं आणि खूप मेहनत पण लागलेली असते आणि आपण स्वतः बनवलेलं असतं त्याचा पण म्हणजे खूप वेगळा आनंद असतो. तर बघा किती सुंदर दिसत आहे आणि हे मी रात्रीचं शूट करत आहे. पुन्हा मला हा पण व्हिडिओ बनवता बनवता संध्याकाळ झाली होती, त्यामुळे मी रात्रीचंच शूट घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे तोरण बनून तयार झालेलं आहे. तर कसा वाटलं तुम्हाला हे तोरणचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर हे जे मी नाव टाकलेलं आहे शुभ लाभ, हे नाव टाकायला मला खूप वेळ लागलेला आहे, कारण की मी कापडाची नाडी बनवली, त्यानंतर ते म्हणजे लावलं, त्या गोष्टीला म्हणजे मला जवळजवळ दीड दोन तास लागले फक्त हे नाव आणि स्वस्तिक काढायला, त्यामुळं जरा लेट झालं, म्हणजे संध्याकाळ झाली. पण तरी पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तुम्ही बघताय एक वाजता हा व्हिडिओ, तर त्यासाठी मी हा रात्रीच शूट करून तुम्हाला दाखवत आहे.